यानंतर आता बातम्या आहेत ऑपरेशन सिंदूर संदर्भातल्या. भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत एअर स्ट्राईक करत पाकिस्तानात दणका दिलेला आहे. त्यानंतर राजधानी दिल्लीत आज महत्त्वाची बैठक होतीये. सकाळी अकरा वाजता केंद्रीय मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट सुरक्षा समितीची बैठक आहे. या बैठकीमध्ये ऑपरेशन सिंदूरबाबत चर्चा होणार आहे. सात तारखेला ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर आज ही अत्यंत महत्त्वाची बैठक आज होतीये. या बैठकीमध्ये ऑपरेशन सिंदूर संदर्भात चर्चा होईल आणि सुरक्षा समितीची सुद्धा चर्चा होणार आहे. बैठक आज अकरा वाजता होते. ऑपरेशन सिंदूरबाबत या बैठकीमध्ये चर्चा होईल. कशा पद्धतीनं पाकिस्तानला आपण दणका दिलेला आहे या संदर्भातही या बैठकीमध्ये चर्चा होईल.